व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि सभागृहातील सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपलं महानगर my Mahanagar dot com, only Manini आणि my mahanagar live या आमच्या परिवा परिवारातर्फे मी तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. खरं आज नाशिक आयकॉन हा पुरस्कार सोहळा आपल्या इकडे संपन्न होत आहे आणि या पुरस्कार सोहळ्याचे म्हणजे अतिथी म्हणून आम्ही आज आहोत, तुमच्या समोर उभे आहोत आणि हे आमचं भाग्य आम्ही समजतो, कारण नाशिक म्हणजे कुसुमाग्रजांचीच भूमी आहे आणि इथे असे काही न नग असे तयार झालेले आहेत, असे काही रत्न नाशिकमधून आलेले आहे की नाशिकमधला प्रत्येक इव्हेंट आम्ही खूप छान अगदी मनापासून एन्जॉय करतो आणि त्याचं सगळं श्रेय आम्ही भोसले सर आणि त्यांच्या टीमला देत असतो. आजही आपल्या नाशिक आयकॉन पुरस्काराचं जे श्रेय आहे ते देखील आम्ही भोसले सरांनाच देऊ. दुसरी गोष्ट अशी, मला इथे आता मानिनीबद्दल बोलायला सांगितलं आहे, तर आमचं ओन्ली मानिनी हे आपलं महानगर या वृत्तपत्र जे आमचं सदतीस वर्ष जुनं असं हे वृत्तपत्र आहे आणि या वृत्तपत्राचीच ओन्ली मानिनी नावाचं एक यूट्यूब चॅनल, एक यूट्यूब चॅनल बरोबरच आमचं एक वेब पोर्टल देखील आहे आणि प्रिंटमध्ये मला वाटतं आपण सगळेजणच आमचा पेपर वाचतच असाल तर आमचा शेवटी एक सदर असतं. प्रामुख्याने महिलांसाठी जरी आम्ही हे पेज ओपन केलेलं असलं किंवा हा प्लॅटफॉर्म जरी आम्ही निर्माण करून दिलेला असला तरी आता आम्ही याच्यावरती संपूर्ण कुटुंबासाठी काही करता येईल का या अनुषंगाने आम्ही वाचकांपुढे, आमच्या प्रेक्षकांपुढे काही विषय मांडत असतो. विषय मांडणं, तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टींचं, वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं त्याच्यातून देणं हे आमचं पत्रकार म्हणून काम असतं. पण हे आमचं काम बरोबर आहे की चूक आहे किंवा आम्ही काही चुकतोय का, याच्यात काही कमी आहे का, हे मात्र आम्हाला प्रेक्षकांकडून मिळणाऱ्या प्रतिसादावरच कळत असतं. आणि मला सांगायला खरं खूप विशेष आनंद होतोय की आम्हाला नाशिककरांनी आम्हाला पास केलं याच्यामध्ये, त्यामुळे ओन्ली मानिनीला नाशिककरांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असतो. याबद्दल जेव्हा भोसले सर आणि मनीष आणि बाकीची टीम इतकी आम्हाला भरघोस सांगत असते त्यावेळी खरंच ही आमच्या कामाची पोचपावती आहे. त्यामुळे नाशिककरांचे मी पुन्हा एकदा खूप खूप आभार मानते आणि आज नाशिक आयकॉन पुरस्काराचे जे पुरस्कार्थी आहेत त्यांचं देखील खूप खूप अभिनंदन करते. धन्यवाद.